नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपलं स्वागत आहे. अंजली जंगम मॅडमने जो चिंचवड पिंपरीमध्ये जो कार्यक्रम ठेवला आहे, त्या कार्यक्रम संदर्भात आपण जाणून घेऊयात. कशाबद्दल कार्यक्रम होता, काय आहे, हे सर्व आपण पाहू शकता. कार्यक्रमचा शेवट आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात कसा कार्यक्रम होता. मॅडम, तुमचा परिचय द्या.
Thank you so much. माझं नाव अंजली जंगम. एक उमंग फाउंडेशन आणि SNN group तर्फे हा आपण प्रोग्राम ठेवला होता. फाउंडेशनच्या अंतर्गत आपण नेहमीच असे प्रोग्राम करत असतो. ॲक्च्युली ह्याच्या पाठी नेहमी एक सोशल कॉज असतो की ऑर्फनेज आणि जे अनप्रिव्हिलेज किड्स त्यांना आपण हेल्प करत असतो. तर ह्या लोकांनी हा प्लॅटफॉर्म तिथे आले आणि तुमचा चांगला टॅलेंट सादर केला, त्याच्याबद्दल खरंच खरंच सगळ्यांना thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान पद्धतीने सगळ्यांनी, इतका म्हणजे टफ होतं, सगळ्यांचा रिझल्ट काढण्यामध्ये खूप अवघड झालं, कारण की सगळ्यांचे परफॉर्मन्स इतके सुंदर होते की कुणाला विनर करायचा हा मोठा प्रश्न होता. पण ज्युरीनी त्यांच्या पद्धतीने चांगला व्यवस्थित त्यांनी निकाल लावलाय. So thank you so much. असंच तुम्ही मला प्रतिसाद देत राहा आणि नक्कीच तुम्ही असेच पार्टिसिपेट करत राहा, जेणेकरून तुमच्या टॅलेंटला एक छान एक वाव भेटेल आणि तुम्हाला पुढे भविष्यामध्ये असे छान एक हुशारीची किंवा एक चांगल्या टॅलेंटची तुम्हाला थाप भेटत राहील. Thank you.
Madam, खरंच म्हणजे टीव्ही मध्ये भरपूर कार्यक्रम बघता, पण तुम्ही ग्राउंड लेवल मध्ये राहून तुम्ही काम करता. खरंच तुमचं कौतुक करावं कौतुक तेवढं कमीच आहे. काय सांगू शकता ह्या मॅडम बद्दल तुम्ही?
Thank you.
मॅडमचं काम म्हणजे आता मला मॅमकडे जॉईन होऊन 3-4 वर्ष झाले.
बोल बोल.
हा.
मॅडमला काय म्हणजे शुभेच्छा देऊ शकता?
बेस्ट ऑफ लक मॅम आणि असेच काम तुम्ही करत राहा आणि असंच आम्हाला बोलवत राहा.
आपल्या बरोबर काही श्रेय पंचाल हे पण आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकता मग या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार, मी लावणी कलाकार श्रेय पांचाळ. आज मी या कॉम्पिटिशनचा ज्युरी म्हणून आलेलो. सो त्यासाठी पहिले तर मी अंजली मॅमचं खूप खूप मनापासून धन्यवाद त्यांना सांगेन, कारण आणि उत्तम त्यांनी खूप सुंदर प्रकारे मॅनेज केला कार्यक्रम आणि मॅनेजमेंट फ्रॉम the start खूप छान होती. आमची खातिरदारी खूप सुंदर प्रकारे घेतल्या गेली आणि परफॉर्मन्स 101 होते. आम्हाला रिझल्ट काढायला थोडं डिफिकल्ट गेलेलं, बट खूप छान झाला कार्यक्रम आणि अंजली मॅमला खूप खूप शुभेच्छा. असेच उत्तरोत्तर प्रगती करत राहा आणि असे बरेच बरेच कार्यक्रम करत राहा.
काही छोटे कलाकार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या कार्यक्रमाबद्दल. काय सांगू शकता ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही?
खूप छान झालं कॉम्पिटिशन आणि thank you Anjali ma'am, तुम्ही हे कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केलं.
तू काय सांगू शकते?
सेम, खूप छान वाटलं आम्हाला डान्स करून वगैरे.
अंजली मॅडमला तू काय सांगू शकते म्हणजे?
त्यांनी जे ऑर्गनाईज वगैरे केले ते आम्हाला खूप आवडलं. असंच आम्हाला जर तुम्ही ऑर्गनाईज केलं तर आम्ही दरवेळेस पार्टिसिपेट करू.
तू काय सांगू शकते?
खूप छान होता. स्टेजचा एक्सपिरियन्स पण खूप छान होता आणि ऑर्गनायझिंग टीम खूप छान होती, तर तेच.
तू काय सांगू शकतो बाळा?
खूप छान वाटलं इथं. स्टेजचा एक्सपिरियन्स चांगला होता. आम्ही तिन्ही केलेत, डुएट, ग्रुप, सोलो. आमच्या तिन्हीमध्ये नंबर आले.
खूप छान.
पण फर्स्ट टाइम इथे आलो आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद.
आणि फर्स्ट टाइम विनर पण झाले.
चांगले. फर्स्ट टाइम आलो आणि फर्स्ट टाइम ऍक्च्युली हे सगळे आणि हे आमचे कोरिओग्राफर वगैरे सगळे इथे आहे.
हे तुमचे सर्व विनर्स आहे.
ऋग्वेद आहे, ऋतिक, अमन, एक अक्षय म्हणून आहेत. चांगली कोरिओग्राफी आणि तुम्हाला खूप आमच्याकडून शुभेच्छा. असे आता बोलवत राहा, आम्ही येत राहू. उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला आणि मेन म्हणजे ऑडियन्सचा प्रतिसाद पूर्ण 3-4 तास कंटिन्यू होता आणि thank you so much all.
तुम्हाला कसं वाटतं की तुम्ही फले म्हणजे तुम्ही टीव्ही चॅनलवर नसला तरी तुम्ही ग्राउंड लेवलला काम करता, पण ग्राउंड लेवलमध्ये पण तुम्हाला टीव्ही चॅनल सारखं एकदम वाटतं?
एक्झॅक्टली वाटलंय. ऍक्च्युली आम्ही रियालिटी शो करून आलेलो आहेत. हे they are gold medalist of Indian Hip Hop Championship.
Wow,
So आम्हाला हा स्टेज शेअर करून तीच फिलिंग आली जी आम्ही इंडियन हिपहॉप चॅम्पियनशिपला केली.
very nice, thank you so much.
It's thank you so much and thanks lot.